सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. पहिली घटक चाचणी परीक्षा 2024-25, विषय आहे राज्यशास्त्र, इयत्ता 12वी कला आणि कालच ही परीक्षा झालेली आहे. 25 गुण आहेत आणि 1.5 तासाचा वेळ आहे उत्तरपत्रिका लेखनासाठी. सूचना वाचून फॉलो करायच्या आहेत. 1. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2. उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात, म्हणजे प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते दर्शवलं आहे. तिसरी महत्त्वाची सूचना, प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा असे जे प्रमुख प्रश्न असतात ते नवीन पानावर लिहायचे आहेत. या प्रश्नपत्रिकेचे स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं तुम्ही तर तुम्हाला यूट्यूबकडून नोटिफिकेशन येईल की मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे म्हणून. म्हणजेच सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला नोटिफिकेशन येईल, अन्यथा कळणार नाही की मी केव्हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसंच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की तिथेही मी लिंक तुम्हाला देत असते आणि इतर मार्गदर्शनसुद्धा मिळतं. तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. लवकरात लवकर उत्तराचा व्हिडिओ मी देईल. चला तर पाहूया पहिली घटक चाचणी परीक्षा, विषय राज्यशास्त्र, इयत्ता 11वी कला आणि गुण आहेत 25. प्रश्न क्रमांक पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. पूर्ण विधान लिहायचं आहे, फक्त उत्तराचा शब्द न लिहिता विधान लिहायचं, मध्ये रिकाम्या जागी उत्तर लिहायचं, उत्तराखाली 2 रेषा मारायच्या आणि मग एक ओळ सोडून पुढचं विधान लिहायचं. असा सुव्यवस्थित पेपर लिहा. 4 गुण आहेत त्याच्यासाठी. 1. उदारमतवादी राष्ट्रवादाचा उगम हा टिंबटिंब राज्यक्रांतीत झाला. पर्याय 4 दिलेले आहेत, अमेरिकन, रशियन, फ्रेंच आणि ब्रिटिश. योग्य उत्तर रिकाम्या जागी लिहायचं, एक ओळ सोडून दुसरं विधान लिहायचं. स्वराज्य ही संकल्पना टिंबटिंब यांनी मांडली. पर्याय Mahatma Gandhi, Mahatma Phule, doctor Babasaheb Ambedkar, doctor Rajendra Prasad. 3. टिंबटिंब हे राजकीय ध्येय आहे. पर्याय समानता, सत्ता, स्वातंत्र्य, मानवता. 4. ऑन लिबर्टी हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. पर्याय J. S. Mill, Thomas Hobbes, Isaiah Berlin, Robert Nozick. अचूक उत्तर पूर्ण विधानामध्ये लिहायचे, 4 पैकी 4 लिहा.
ब प्रश्न आहे पहिल्यातलाच, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. 2 गुण आहेत. म्हणजे गट दिलेला आहे जोड्या लावून, पण एक चुकलेली आहे, ती जोडी दुरुस्त करायची. क्रमांक 1, अ अरिस्टॉटल जर्मन विचारवंत, ब जॉ बॉडिन फ्रेंच विचारवंत, क वुड्रो विल्सन अमेरिकन विचारवंत, ड हॅरॉल्ड लास्की ब्रिटिश विचारवंत. आता यापैकी कुठला तरी एक शब्द चुकलेला आहे, तो दुरुस्त करून लिहायचा. 2, अ अरिस्टॉटल नगरराज्य पद्धतीची सत्ता, ब थॉमस हॉब्स नैसर्गिक समता, क टॉकव्हिल अमेरिकन राज्यक्रांतीच्या संदर्भाने समतेची संकल्पना, ड कार्ल मार्क्स उदारमतवादी समता. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. लवकरात लवकर उत्तराचा व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न दुसरा अ, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही 2 सोडवायचे, 4 पैकी 2 सोडवायचे, 6 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1, सकारात्मक स्वातंत्र्य आणि नकारात्मक स्वातंत्र्य. 2, नैसर्गिक हक्क आणि वैधानिक हक्क. 3, राज्य आणि शासन संस्था. 4, समता आणि न्याय. 4 पैकी 2 सोडवा, 6 गुण. ब प्रश्न आहे दुसऱ्यातलाच, खालील विषयावर तुमचे मत 20 ते 25 शब्दात लिहायचं आहे. कोणते एकच सोडवायचं आहे, 2 पैकी 3 गुण आहेत. 1, भारत एक राज्य आहे. 2, मानवी समाजाचे समता एक मूल्य आहे. 2 पैकी 1 सोडवा, 3 गुण. प्रश्न क्रमांक तिसरा अ, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे 150 ते 200 शब्दात लिहा. 10 गुण आहेत. दीर्घोत्तरी प्रश्न 2 पैकी एकच सोडवायचा आहे आणि मुद्दे दिलेले आहेत. 1, राज्याचे प्रमुख घटक. मुद्दे आहेत सार्वभौमत्व, शासन संस्था, भूप्रदेश, लोकसंख्या. या 4 मुद्द्यांना अनुसरून 10 गुणांचं उत्तर मोठं लिहायचं आहे. किंवा दुसरा प्रश्न दिलेला आहे हक्कांची संकल्पना आणि मुद्दे आहेत हक्कांचा अर्थ, हक्कांचे वर्गीकरण, वैधानिक हक्क, मानवी हक्क. या 4 मुद्द्यांना अनुसरून उत्तर लिहायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि या प्रश्नपत्रिकांचा तुम्हाला उपयोग होतो किंवा नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.